नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत क्लर्क या पदाची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जवळपास 1332 जागेसाठी तुम्हाला या ठिकाणी एक नवीन जाहिरात असणार आहे. त्यासाठी बॉम्बे हायकोर्ट असेल, नागपूर बेंच आणि औरंगाबाद अशा तिन्ही खंडपीठासाठी तुम्हाला या ठिकाणी जाहिरात असणार आहे. त्यासाठी S10मध्ये 29,200 ते 92,300 दरम्यान तुम्हाला या ठिकाणी पगार सुद्धा मिळणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला क्लर्क या पदाची या ठिकाणी सिलेक्शन व वेटिंग लिस्ट अशा स्वरूपातून तुम्हाला या ठिकाणी यादी सुद्धा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पदाचं नाव आहे क्लर्क. त्यासाठी मित्रांनो, तुमचा आज स्थापना असणार आहे बॉम्बे हायकोर्ट. यामध्ये एकूण 830 जागा, 4% आरक्षण असणार आहे, ते की हँडिकॅपसाठी 33 जागा, सिलेक्शन लिस्ट 797 आणि वेटिंगसाठी 200 जागा असणार आहेत. नागपूर बेंचसाठी 166 जागा असणार आहेत. त्यासाठी अपंगासाठी 7 जागा असणार आहेत. सिलेक्शन लिस्ट 159 जागा आणि वेटिंगसाठी 40 जागेसाठी पदभरती असणार आहेत. नागपूर बेंचसाठी 336 जागा असणार आहेत. 4% हे अपंगासाठी असणार आहेत, 13 जागा असणार आहेत. निवड यादी असणार आहे ते 323 जागा आणि वेटिंगसाठी 81 जागेसाठी अशा स्वरूपात तुम्हाला 1332 जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यासाठी S10मध्ये 29,200 ते 92,300 दरम्यान तुम्हाला या ठिकाणी पगार सुद्धा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, वयोमर्यादा असणार आहेत. मित्रांनो, वयोमर्यादा जर बघितलं तर ओपन वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे. कास्ट असल्या तर 63 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंट एम्प्लॉयसाठी कोणतीही वयाची सवलत नसणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला शैक्षणिक पात्रता असणार आहे. तर तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ असेल कोणत्याही शाखेची डिग्री लागणार आहेत. आणि त्याचबरोबर जे टायपिंग असतं ते टायपिंग इंग्रजी 40, GCC, TBC किंवा IT असतो तो सुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे कॉम्प्युटर नॉलेज आहे ते कॉम्प्युटर नॉलेज सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज तयार करताना तुम्ही जर बघितलं तर तुमच्या ठिकाणी त्याचं डोमासाईल महाराष्ट्रातून असावं. त्याचबरोबर त्याच्यावरती कुठला गुन्हा वगैरे या ठिकाणी नोंद नसावा आणि तिने व तिने जे कॉन्ट्रॅक्ट असतं ते कॉन्ट्रॅक्ट सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं असणार. त्यासाठी मित्रांनो, जी निवड प्रक्रिया असणार आहे कशा पद्धतीने असणार आहे ते पाहणार आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी शॉर्ट नोटीस लावली जाणार आहे, जे की तुमच्या हायर एज्युकेशन असतं त्याद्वारे तुमच्या शॉर्ट लिस्टिंग असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा स्क्रीनिंग टेस्ट असणार आहेत, 90 मार्काचे असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कमी 45% गुण तुम्हाला मिळवायचे आहे. यामध्ये मित्रांनो, जे सिलेबस असणार आहे ते मराठी 10, इंग्रजी 20, GK 10, general intelligence 20, अर्थमॅटिक्स 10 आणि कॉम्प्युटर 10 अशा स्वरूपात तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जर स्क्रीनिंगमध्ये तुम्ही क्वालिफाय झाला तर त्यानंतर तुमचं टायपिंग आणि वायवा असणार आहेत, जे की 20 मार्कांसाठी तुमच्या ठिकाणी असणार आहेत. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पासिंग असणार आहे 10 मार्कांसाठी, टायपिंग पॅसेज असणार आहे 40 W word असणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर तुमचं वायवा असणार आहे 40. अशा मित्रांनो तुमच्या ठिकाणी 3 स्टेपमध्ये या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर सिलेबस स्क्रीनिंग टेस्ट असणार आहेत. मराठी असेल तर ग्रामर असणार आहेत, इंग्रजी ग्रामर स्पेलिंग असणार आहेत, GK असणार आहेत, जनरल इंटेलिजन्स, अर्थमॅटिक आणि कॉम्प्युटर अशाद्वारे तुमच्या ठिकाणी सिलेबससुद्धा तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी मित्रांनो जी पदभरती आहे त्यासाठी जर बघितलं तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याची वेबसाईट आहे bombayhighcourt.nic.in. ह्या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असते. मित्रांनो फी 1000 रुपये फी असणार आहेत, नॉन रिफंडेबल फी असणार आहेत. पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला फी भरायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला SBI कलेक्टरद्वारे युजर मॅन्युअलद्वारे तुम्ही फी भरायची. त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर हा फॉर्म 15/12/2025 पासून ते 5 जानेवारी 2026 5 वाजेपर्यंतच तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म ऑनलाईन आणि फी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. तर मित्रांनो तुम्ही फी भरत असताना त्या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड करायचे आहेत. फोटोची साईज दिलेली आहे 3.5 बाय 4.5 आणि सही मित्रांनो 3 बाय 2.5 सेंटीमीटर तुम्हाला फोटो आणि सही हे तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जी पदभरती असणार आहे त्यासाठी मित्रांनो जर बघितलं तर प्रिन्सिपल स्टेट बॉम्बे बेंच नागपूर किंवा बेंच औरंगाबाद पैकी एकाच बेंच किंवा आस्थापनावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला फॉर्म भरत असताना तुम्हाला HSC, HSC degree, diploma, PG, IT असेल, लॉ असेल किंवा उच्चतम डिग्री असेल, शक्यतो हायर एज्युकेशन तुमच्या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, यामध्ये मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, त्याद्वारे सेल्फ अटेस्टेड म्हणजे दोन प्रतिष्ठित व्यक्तीची या ठिकाणी तुम्हाला जे फॉर्म ए असतो तो या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचा आहे. यामध्ये शॉर्ट लिस्टिंग असणार, पहिल्यांदा शॉर्ट लिस्टिंग असणार आहे, त्यानुसारच तुमच्या एक्झामसुद्धा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट अशा दोन लिस्टद्वारे तुमच्या निवड प्रक्रिया असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला यामध्ये फॉर्म ए दिलेला आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं आहे, तेच की दोन प्रतिष्ठित व्यक्तींची या ठिकाणी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन जायचे आहे. त्यामध्ये श्री श्रीमती तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव लिहा, कुठे राहतात ते आणि कधीपासून राहतात ते असं लिहायचं आहे. त्याचबरोबर प्लेस लिहायचे आहे, डेट लिहायचे आहे. त्याचबरोबर जे व्यक्ती जे प्रमाणपत्र देणार आहे त्याचे सिग्नेचर लिहायचे आहे, नेम लिहायचं आहे, ऑक्युपेशन व्यवसाय लिहायचा आहे, ॲड्रेस लिहायचा आहे आणि मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही बॉम्बे हायकोर्टाचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.